आज पौर्णिमेच्या दिवशी जशी लक्ष्मीची पूजा केली जाते तशी चंद्रदेवाची पूजा केली जाते. चंद्रोदय झाल्यानंतर त्याला तुपाचे निरंजन दाखवून फूल वाहावे. वाटीत दूध, साखरेचा किंवा शक्य असल्यास तांदूळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्व सदस्यांनी हा ग्रहण करावा. चंद्रदेवाची शीतल छाया तुमच्या आयुष्यात पडून तुमचेही जीवन चंद्रासारखे सौम्य आणि शीतल आणि प्रकाशमान बनेल असं म्हटलं जाते. म्हणून या चंद्रदेवाचे सूर्यकिरण आज आपल्या पृथ्वीतलावर पडत असतात. हे पृथ्वीतलावरचे जे किरण आहे हे आपल्या जीवनामध्ये जेव्हा पडत असतात तेव्हा आपल्या जीवनातील चंद्रदोष, नकारात्मकता कमी होत असते. तर पहा, असं म्हटलं जाते की लक्ष्मी पूजा करतेवेळी कवळेची माळ देवीच्या पूजेत ठेवावी. पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती माळ लाल वस्त्रात गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावी. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरात धनधान्य, संपत्ती यामध्ये बरकत होत असते. तसंच चंद्र हा शीतलता आणि वैवाहिक सौख्याचा कारक आहे. त्यामुळे वैवाहिक जीवन सुखाचे जावे असं वाटत असेल तर पती पत्नीने मिळून माघी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रदर्शन घ्यावे आणि गाईच्या दुधाचे चंद्रदेवाला अर्घ द्यावे. असं केल्यामुळे दाम्पत्य जीवन सुखाचे असते. तर पहा, माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आणि विष्णू आणि चंद्रदेवाची पूजा केली जाते. फुले वाहून देवघर सुभूषित केले जाते. गंध अक्षदा वाहून स्तोत्र पठण केले जाते. अभिषेक केला जातो. श्रीहरी विष्णूला पिवळ्या रंगाची फुले अर्पण केले जाते. माता लक्ष्मीची आणि गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण केल्या जातात. महादेवाची आणि पार्वती माताची पूजा केली जाते. कारण हा जो दिवस आहे हा सर्व देवदेवतांचा समर्पित म्हणून केला जातो. कारण या दिवशी आपल्या पृथ्वीतलावर पवित्र नदीमध्ये तेहतीस कोटी देववास करत असतात. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आपले ब्रह्मदेव जे आहे हे नदीमध्ये वास करत असतात. आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी पवित्र गंगेमध्ये स्नान, पिंडदान, तर्पणसुद्धा केले जाते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ देऊन सात धान्य दान केल्यास रवी दोष कमी होत असतो. साखर आणि तांदूळ याचे दान केल्याने चंद्रदोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. जीवनात येणाऱ्या कामामध्ये यश मिळत असते. मंगलदोष निवारण्यासाठी हरभरा डाळ किंवा गूळ दान करावे, ज्यामुळे कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल, कोणतेही काम हातात घेतल्यानंतर पूर्ण होत नसेल तर गूळ आणि हरभरा आणि चपाती ही गाईला आवर्जून खाऊ घालावी, ज्यामुळे मंगळदोष आहे हे कमी होत असतो. त्याचबरोबर बुध ग्रहाच्या दोषापासून मुक्तता होण्यासाठी करवंद आणि नारळाच्या तेलाचे दान करावे, अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे बुध ग्रहाचा जो त्रास आहे हा कमी होत असतो. म्हणून या झाडाची पूजा करावी. एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर ग्रह आणि गुरु ग्रहाच्या अनुकूलतेसाठी गूळ, तूप किंवा पुस्तके गरजू व्यक्तींना दान करावे. शुक्रासाठी लोणी आणि पांढरे तीळ किंवा तीळ वडीचे दान करावे. त्याचबरोबर शनिदेवासाठी काळे तीळ, तिळाचे तेल, लोखंडाचे भांडे किंवा काळे वस्त्र, एकवीस रुईच्या पानाचा हार अर्पण करावा.
राहू कमी करण्यासाठी एखाद्या गरीब व्यक्तीला बूट, चप्पल, अन्नदान आणि वस्त्र गरजू व्यक्तींना दान करावे. ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये केतूला प्रसन्न करण्यासाठी केतू आणि राहू या दोन्हीही ग्रहाचा जो आहे हा त्रास कमी होण्यासाठी एखाद्या गरीब व्यक्तीला टोपी दान करावी, घोंगडी दान करावी किंवा एखाद्या दिव्यांगांना मदत करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे सगळे उपाय तुम्ही जर आज करत असाल तर आपली ग्रहस्थिती बदलेल, मनस्थिती बदलेल आणि पर्यायी परिस्थितीही बदलू शकेल. म्हणून माघ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केल्याने आणि भगवान श्री हरी विष्णूची पूजा केल्याने आपल्या जीवनात नकळत कळत झालेल्या पापापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. म्हणून या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी चुकूनही तुळशीचे जे पानं आहे हे तोडू नये. या दिवशी पाच कवड्या ज्या आहेत ह्या आणायच्या आहेत आणि त्याची विधिवत पूजा करून माता लक्ष्मीची जिथे पूजा केलेली आहे तिथे ठेवायचं आहे. एक तुळशीचं पान घ्यायचं आहे, त्यावर चंदनाच्या साहाय्याने आपल्याला राम किंवा श्रीकृष्ण काढायचा आहे आणि हे जे पान आहे सर्व कुटुंबातील सदस्यांनी तुळशीचे पान श्री हरी विष्णूला अभिषेक करून जल अर्पण करून श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र म्हणून एक पान अर्पण करायचं आहे. घरातील जेवढेही सदस्य आहे, लहान किंवा मोठे मुले किंवा घरातील पुरुष असेल, स्त्री असेल, सर्वांनी हा उपाय करायचा आहे. या दिवशी घरातील जी वस्तू आहे, झाडू असेल किंवा मीठ असेल किंवा मोहरी असेल तर चुकूनही कितीही आग्रह करत असेल तरीही ह्या वस्तू देऊ नका, कारण लक्ष्मीकारक ह्या वस्तू म्हटल्या जातात. असं म्हटलं जाते की आपल्या घरातील ह्या वस्तू दान केल्याने किंवा दिल्याने आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे ती निघून जात असते. म्हणून या दिवशी या नियमांचं पालन करावं. असं म्हटलं जाते की हा बुधवार जो आहे हा माता लक्ष्मी त्याचबरोबर गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. पौर्णिमेचा ज्यांना उपास धरणं शक्य होत असेल त्यांनी आवर्जून करावं. ज्यांना उपास धरणं शक्य होत नाही त्यांनी या नियमांचं पालन करावं. एखाद्या पवित्र गंगेमध्ये स्नान करावं किंवा लक्ष्मी देवीची पूजा करावी आणि या स्तोत्राचं एकशे आठ वेळा जप करावा, ज्यामुळे या तिथीवर केलेले दान धर्म आणि पुण्य जे आहे हे बत्तीस पटीने आपल्याला मिळत असते. शास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की म्हणून या पौर्णिमेची बत्तीशी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जाते. म्हणून या दिवशी एकशे आठ वेळा आपल्याला या जपाचा, या मंत्राचा जप करायचा आहे. तर जप असा आहे, ओम श्री ही कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध, ओम श्री ही कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध या मंत्राचा जप करत एक दिवा प्रज्वलित करून आपल्याला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही ओम लक्ष्मी नारायण नमः, ओम लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. आणि हा जो दिवा आहे हा तुम्ही तुळशीजवळ लावू शकता किंवा जिथे तुमचे उंबरवटा आहे तर आपण घरामध्ये प्रवेश करत असतो तर आपल्या उजव्या साईडला तुपाचा दिवा हा तुम्ही लावू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि अखंड दिवा तेवत ठेवल्यामुळे लक्ष्मी देवी घरामध्ये स्थिर राहते. धन ऐश्वर्य धनसंपत्तीमध्ये कधीच कमतरता ही तुम्हाला भासत नाही. म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी काहीच तुमच्या च्याने करणं जर शक्य होत नसेल तर हा उपाय नक्की करावा. संध्याकाळी कापूरासोबत आपल्याला पाच भीमसेन कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन वेलची आणि आपल्याला मिरे घ्यायचे आहे. तर मिरे काळे का घ्यायचे आहे? पहा, आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, त्याचबरोबर मुलाची दृष्ट काढण्यासाठी जे मिरे आहे ते खूप प्रभावी म्हटले जाते. राहू केतूचा किंवा आपल्या जीवनात साडेसाती चालू असेल, कोणतंही काम घेतलेलं पूर्ण होत नसेल तर मोहरी घ्यायची आहे आणि हे काळे मिरे जे आहे हे पाच घ्यायचे आहे. मुलाच्या अंगावरून सात वेळा किंवा तुम्ही तीन वेळा उतरून टाकू शकता, ज्यामुळे मुलाला लागलेली जी नजर आहे, पितृदोष आहे, नकारात्मकता आहे किंवा चिडचिड करत असेल, कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, नोकरी लागत नसेल तर या दिवशी आपल्याला पिवळी मोहरी आणि पाच मिरे जे आहे जे मसाल्यामध्ये वापरले जातात, तिखट असतात, ते मिरे पाच घ्यायचे आहे. मुलांच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आपल्या घरातील जे पती आहे, कमवत आहे, त्यांना दृष्ट लागत असते, नजर लागत असते तर आपल्याला काळे मिरे जे आहे ते घ्यायचे आहे आणि मीठ घ्यायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड येणार नाही, पश्चिम किंवा उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड येईल अशा पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे आणि डोक्यावरून उतरून घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती असेल त्यांच्या अंगावरून आपल्याला उतरून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही जी वस्तू आहे ही जिथे कापूर प्रज्वलित केलेला आहे जिथे कापूर, तमालपत्र आणि वेलची आणि लवंग घेतलेले आहे. दोन वेलची घ्यायचे आहे, दोन लवंग घ्यायचे आहेत आणि आपल्याला कापूर प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये मोहरी आणि जे मिरे आहे ते टाकायचे आहे, ज्यामुळे मुलाला आणि आपल्या घराला जी नजर लागलेली आहे ती कमी होत असते. आणि कोणत्याही कामामध्ये जर अपयश येत असेल तर या दिवशी आवर्जून तुळशी माताला आपल्याला शुद्ध गंगाजल त्याचबरोबर खडीमीठ जे आहे हे उंबरवट्यावर शिंपडायचं आहे आणि तुळशी माताला शुद्ध दूध गाईचं आणि त्याचबरोबर तूप टाकायचं आहे, पंचामृत टाकायचं आहे आणि उसाचा रस आपल्याला तुळशी माताला अर्पण करायचा आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळेल. सर्व अडचणीवर, समस्येवर निवारण होण्यासाठी लक्ष्मी देवीला जे आहे ह्या वस्तू अर्पण केल्याने किंवा तुळशीमध्ये ह्या वस्तू अर्पण करत असताना चिमूटभर हळद टाकायची आहे, ज्यामुळे श्री हरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल तर यशप्राप्ती होत असते. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.